नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. पोलीस भरती परीक्षेत उमेदवाराला मदत, पोलीस हवालदारासह चौघे निलंबित. ठाणे ग्रामीण पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेत एका पोलीस हवालदाराच्या मुलाला मदत केल्याच्या कथित आरोपावरून मुख्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक पाटील, अधीक्षक कार्यालयातील wireless operator R T P C यांच्यासह चौघांवर ठाणे ग्रामीणचे अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांनी निलंबनाची कारवाई केली. ठाणे पालिकेच्या डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम क्रीडा संकुलात राबवली मैदानी शारीरिक चाचणी झाल्यानंतर एका परीक्षा केंद्रावर लेखी परीक्षा नऊ ऑगस्ट रोजी घेतली. लेखी परीक्षेत पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस अंमलदार अनिल जरग यांच्या मुलाचाही समावेश होता. आपल्या मुलाला मदत करण्यासाठी जरग यांनी परीक्षा केंद्रावर बंदोबस्तावरील पोलीस उपनिरीक्षक पाटील, अंमलदार गायकवाड आणि महिला अंमलदार जिपटे यांना सांगितले. मात्र उपनिरीक्षक पाटील यांनी त्यास नकार दिला, परंतु गायकवाड यांनी त्या मुलाला मदत केल्याचा आरोप आहे. दुसऱ्या मुलाचा पेपर पाहिला. गायकवाड हे अन्य एका मुलाचा पेपर पाहून पुन्हा जरग यांच्या मुलाकडे काहीतरी सांगताना सीसीटीव्हीमध्ये आढळले. हा प्रकार लक्षात येताच जरग यांच्यासह गायकवाड आणि उपनिरीक्षक पाटील, महिला हवालदार जिपटे यांच्यावर अधीक्षक स्वामी यांनी निलंबनाचे आदेश दिले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.